स्पॅच्युला. काय म्हणायचं? स्पॅच्युला म्हणजे आपल्या भाषेत चमचा. हा चमचा एकीकडून पसरट असतो, एकीकडून याला खोलगट भाग असतो. तर या खोलगट भागाचा वापर करायचा. खोलगट भागाचा वापर करताना आपल्याकडे जे जे गोष्टी येतात, आपल्याकडे तीन व्हाईट गोष्टी आहेत, आपल्याला माहित नाही. समजा सपोज करा एक मीठ आहे, एक डिटर्जंट आहे आणि एक खाण्याचा सोडा आहे. आता याच्यातलं कोणता पदार्थ कोण आहे आपल्याला काही माहित नाही, कारण तिघे जण पांढरे आहेत. आपल्याला त्याचा पीएच काढायचा. मग पीएच काढताना आपण रॅन्डम पीएच कसा काढू पाहता. समजा आता ही पुडी आहे, हे समजा आपण काही प्रत्येक गोष्ट खाऊन पाहणार नाही. समजा याच्यात एक जण मीठ आहे, तर मीठ कोणतं आहे ते मी खाऊन पाहणार आहे का? आता याच्यात डिटर्जंट आहे, डिटर्जंट घासान का? तुमची काही गॅरंटी नाही त्याची, खाऊ शकता. पण आता इथं पहा, हा पहिला बीकर घेऊ. या बीकरला नाव देऊ आपण ए बीकर. ठीक आहे. या बीकरमध्ये आता ह्या ठिकाणी हे जो इंग्रेडियंट आहे माहीत नाही कोण आहे, आपण याच्यात टाकून देऊ. टाकला. आणि हा जो रॉड आहे या रॉडच्या सहाय्याने आपण याला करू टाकू स्टर, मिक्स करू. झाला. ओके, हे काय आहे आपल्याला माहीत नाही. दुसरा पदार्थ घेऊ आपण. दुसऱ्या पदार्थासाठी दुसरा बीकर घेतला, याच्यात पाणी टाकलेलं आहे ऑलरेडी. दुसरा जो आपला इन्ग्रेडियंट आहे तो कोणता आहे माहीत नाही आपल्याला, तो व्हाईट रंगाचाच आहे. मग तो आपण घेऊ, थोडासा टाकू याच्यामध्ये. टाकला, परत त्याला फिरून घेऊ. आता काय करायचं, रॉड ज्या ठिकाणी वापरला त्याच्या विरुद्ध साईड घ्या, म्हणजे तुमचं ते मिक्स होणार नाही. आता दुसरा पदार्थ, बरोबर. ओके, जवळून दाखवू. नंबर तिसरा पदार्थ याच्यामध्ये, इथं तर काय टाकलं आपण, वॉटर टाकलेलं आहे. वॉटर टाकताना याच्यामध्ये आता काय करू आपण, हा तिसरा पदार्थ हाच आहे ना, हा घेऊ, लय मोठा घेऊ, टाकून देऊ, भरपूर आपल्याकडं. हा मिक्स करू. झाला. आता आपल्याकडे तीन पदार्थ तयार झालेले आहेत. आता याच्यामध्ये कोणता पदार्थ कोण आहे, याचं पीएच किती आहे आपल्याला काही माहीत नाही. तर आपण एक एक करून याचं काय करू, पीएच करू. आता पीएच करण्यासाठी आपल्याजवळ काय आहे, युनिव्हर्सल इंडिकेटर आहे. त्याला काय म्हणायचं, युनिव्हर्सल इंडिकेटर. या युनिव्हर्सल इंडिकेटरच्या आतमध्ये तुम्हाला पीएच नुसार याची रंग कसा बदलेल याचा रंग दिलेला आहे. जसं फॉर एक्झाम्पल पीएच सुरू होते एक पासून, एक ते चौदा, मग एक ते सात पर्यंत ऍसिड असतात, सातला न्यूट्रल असतो आणि आठ पासून चौदा पर्यंत बेस असतो. आता याच्यात काय करायचं आपल्याला, एक स्ट्रीप घेऊ याची आपली युनिव्हर्सल इंडिकेटरची. युनिव्हर्सलच्या इंडिकेटरच्या मध्ये दोन भाग करून घेऊ. आता आपण याचे रंग टेस्ट करू. सगळ्यात पहिले आपला पहिला इंग्रेडियंट घेऊ. हा हा कोण आहे माहित नाही, पण आपण याच्यात काय करू, लिटमस पेपर टाकू, बघू याचा रंग भाग कसा होतो. कसा झाला रे, कसा झाला? या एक जण इकडे, ये पवार इकडं, पवार जाऊ दे, ये इकडं धीरज. याचा रंग बघ कसा झाला, कोणता रंग आहे, जांभळा रंग झाला. आपण आपला युनिव्हर्सल इंडिकेटर काढू. युनिव्हर्सल इंडिकेटर काढलं, आता याच्यावर ठेवायचं. कुठं मॅच होतो सांगू ना, इथं मॅच होतो का, इथं होतो का, इथं होतो, इथे किती आहे, म्हणजे याचा पीएच किती आहे, बारा. हा जर बारा पीएच चा पदार्थ आहे म्हणजे याचा अर्थ हा डिटर्जंट आहे. डिटर्जंट म्हणजे काय, सोडियम कार्बोनेट. सोडियम कार्बोनेट म्हणजे काय, N A two C O three. हा आहे सोडियम कार्बोनेट. या सोडियम कार्बोनेटचा पीएच किती निघाला, बारा. एवढं सोपं आहे, आलं लक्षात? नंबर दोन, इकडे इकडं हा दुसरा पदार्थ घेऊ आपण. हा आता हा झाला ना, आता हा नेक्स्ट आहे. हा कोण आहे माहित नाही आपल्याला, याचं पीएच किती किती आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, घे हातामध्ये टाक, याच्यामध्ये तूच तुझ्या हाताने टाक आणि सांग मला रंग कोणता होता. बदलला का रंग? ओके, दाखवा एकदा सगळ्यांना दाखवा सर, रंग बदलला का? ओके, आता याच्यामध्ये रंग बदललेला आहे. हा रंग बदलल्याच्या नंतर या पीएच मीटरमध्ये जाऊया. आता मॅच कर, कुठं कुठं होतं मॅच? किती आहे पीएच?
दहा.
दहा. म्हणजे जो नेक्स्ट पदार्थ आहे आपला जो याच्यामध्ये आहे याचा पीएच किती आहे? दहा आहे. सॉरी, हा आहे. कोणता हा होता का हा होता? हा होता ना?
नाही, अलीकडनं.
हा होता का? ओके, हा आहे. हा खाण्याचा सोडा आहे, म्हणजे जो आपला सोडियम बायकार्बोनेट आहे याचा पीएच किती आहे? म्हणजे दोघं जण हे ऍसिड आहेत की बेस आहेत?
बेस.
आपण काल काय बोललो होतो? बेस म्हटलं होतं ना आपण. काही जण म्हणजे सर हे न्यूट्रल आहे, सापडलं काही जणांना, पण याचा पीएच किती आला? याचा दहा आणि याचा बारा. तिसरा पदार्थ, आता याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये टाकलेला जे काही न्यूट्रल पदार्थ होता तोच वापरू लिटमस आपला. आता याच्यामध्ये हा युनिव्हर्सल इंडिकेटर हाच आहे ना? ओके, आता पाहूया युनिव्हर्सल इंडिकेटरचा रंग बदलतो का. आता याच्यामध्ये आपण एक पदार्थ टाकलेला आहे, त्याचा पीएच किती आपल्याला माहीत नाही, मग आपण याच्यामध्ये पाहू. इकडं एवढे घ्या, टाका याच्यामध्ये इंडिकेटर, दाखव तिकडं सगळ्यांना दाखव. रंग बदलतो का पहा एकदा, आम्ही सगळ्यांना दाखवतो. बदला, बदल. हा नको वापरू, हा दुसरा घे. ॲक्च्युअली न्यूट्रल आहे. बदलला का रंग? आता याच्यात मॅच कर, कुठं कुठं मॅच होतो? इथं सहा नंबरला आहे ना, म्हणजे याचा पीएच किती आहे? सहा. स्लाइटली ऍसिडिक, म्हणजे तुमचं जे मीठ आहे ते मीठ हे सहा ते सातच्या दरम्यान असतं, म्हणजे याचा अर्थ हा acid slightly acidic and strongly हा न्यूट्रल इन नेचर आहे. हे तुमचं मिठाचं सोल्युशन आहे. म्हणजे याच्यात आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये मीठ, डिटर्जंट म्हणजे तुमचं कपडे धुण्याचं पावडर, आणि नंबर तीन तुमचं खाण्याचा सोडा, त्या तिघा जणांचा आपण पीएच जर पाहिला तो अशा प्रकारे बघतो. आता नेक्स्ट आहे आपल्याकडे समजा एक पदार्थ आहे, त्याचं नाव आहे लिंबू. सगळ्यांनी पाहिलेलं आहे लेमन. आता लेमनमध्ये कोणत्या प्रकारचं पीएच आहे, त्या लेमनचं पीएच किती ते आपण करून पाहू, बरोबर? करू. बाकी मला दिसतं का? काय दिसतं नाही सर? ओके, पहा आता आपण एक लिंबू तो लिंबू कापू, कापला आणि डायरेक्ट या लिंबूमध्ये काय करू आपण आता याचा पीएच काढू. आता एक, एक लिटमस घेऊ, माझा हात खराब झाला, थांबा.
एक मिनिट, कारण की आता जर समजा मी लिंबाचा हात जर समजा युनिव्हर्सल इंडिकेटरला लावला त्याचा रंग ऑटोमॅटिक बदलून जाईल, म्हणजे आपल्याला प्रयोग मिळेल का? परफेक्ट नाही मिळणार. आपण काय आपल्याला आपले हात स्वच्छ करायचे. आता काय करू आपण पहा, घेतला काढून थोडा डायरेक्ट लिंबूमध्ये टाकू किंवा लिंबूचा रस डायरेक्ट याच्यावर मारू आपण. पहा याचा पीएच किती होतो. कोणी करू शकता? कोणाला करायचं आहे का? येऊ शकता इकडं, किंवा एक जण ये रामचंद्र इकडं, इथं उभं राहा, इथं बघतो उभं राहा. आता मी याच्यावर लिंबू टाकतो, तूच पहा, पाय रस सोडून सगळं पडलं. कसा झाला रंग?
लाल रेड.
कसा झाला? रेड झाला ना. आता याच्यातच पाहतो याच्यामध्ये कोणता असा पदार्थ आहे की जो याच्याशी मॅच होतो. पहा, एक दोन तीन चार, चार नंबर.
चार.
म्हणजे जो आपला लिंबू आहे, लिंबूचा पीएच किती आहे? चार. म्हणजे लिंबू कसा आहे नेचरमध्ये? जगातला कोणताही पदार्थ तुम्ही याच्यामध्ये टाकून तुमच्या पदार्थाचा पीएच सांगू शकता की तो ऍसिड आहे, बेस आहे की न्यूट्रल आहे. आणि तो इवळ एवढाच नाही तर तो तुझा पीएच नेमका किती आहे, किती ऍसिडिक आहे, किती बेसिक आहे, हे सुद्धा आपण आपल्या युनिव्हर्सल इंडिकेटरच्या सहाय्याने सांगू शकतो. आता एक मिनिट, एक मुलगा.